नमस्कार, तर आपण इथे पाहतोय भारत राखीव बटालियन तीन कोल्हापूर येथील सशस्त्र पोलीस शिपाई भरती. तर ही भरती एकशे ब्याऐंशी पदाकरिता होत आहे. यामध्ये लेखी परीक्षेस एकूण दोन हजार सातशे चौदा पात्र उमेदवारांची लेखी परीक्षा चार आठ दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आली आहे. तर सदर लेखी परीक्षेची तात्पुरती उत्तर तालिका संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर ह्यात आक्षेप नोंदवण्याकरिता चोवीस तासाची मुदत देण्यात आलेली होती. तर आपण इथे पाहू शकता, त्या अनुषंगाने वरील तात्पुरत्या उत्तर तालिकेसंदर्भात प्राप्त आक्षेपांची पडताळणी केली असता इकडील कार्यालयाकडून प्रसिद्ध करण्यात आलेली तात्पुरती उत्तर तालिका अचूक आढळून आल्याने सदरची तात्पुरती उत्तर तालिका कायम करण्यात येत असून, तर तुम्ही इथे बघू शकता जी तात्पुरती उत्तर तालिका प्रसिद्ध झाली होती, आपण मागच्या व्हिडिओमध्ये ही आपण तात्पुरती उत्तर तालिका अपलोड केली होती, तर तीच उत्तर तालिका येथे कायम करण्यात आलेली आहे. तर यामध्ये कोणतीही चूक नाही या प्रश्न संचमध्ये. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत.